डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पूर्मेपाडा गावाजवळ गेल्या काही दिवसांपूर्वी सुरत येथील रहिवासी असलेले कल्पेशभाई पटेल ही चार चाकी वाहनाने लखनौ येथून मुंबईकडे जात असताना काही अनोळखी व्यक्तींनी मारुती स्विफ्ट डिझायर गाडी आडवी लावून तसेच कल्पेशभाई पटेल यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेली तब्बल दीड कोटी रुपयांची रक्कम चोरून नेली होती या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असताना कल्पेशभाई पटेल यांच्या वाहनाचा सहचालक यानेच साथीदारांच्या मदतीने ही रक्कम चोरल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून धुळे तालुका पोलिसांनी सहचालकासह अन्य तीन जणांना सुरत येथून ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून दीड कोटी रुपयांपैकी फक्त बेचाळीस लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली अशी माहिती पोलिसांनी यावेळी दिली ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे पोलीस स्टेशन दिनांक पाच सात पंचवीस रोजी सकाळी पाच पाडा गावाजवळ एक धाडशी दरोडा एका स्कॉर्पिओ गाडीवर घालण्यात आला होता याच्यामध्ये जवळपास आठ आरोपी होते यातील आरोपींनी त्यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गाडीमध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये असे जबरीने चोरून नेले होते आणि बाबतीत दरोड्याचा जुन्हा दिनांचा सहा सात रोजी दाखल करण्यात आला तालुका पोलीस स्टेशनला या तपासात जशी घटना घडली त्या त्या वेळेपासून आम टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि त्यामध्ये आम्हाला अवघ्या नव्वद तासाच्या आत यश मिळालेलं आहे या यशामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी ताब्यात घेतलेले अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी बेचाळीस लाख रुपये या आरोपींकडून हस्तगत केलेले आहेत गुजरातमध्ये जाऊन अतिशय दाडशी आमच्या टीमने काम केलेलं आहे याच्यामध्ये तीन टीम स्थापन करण्यात आले होते त्या तालुका पोलीस स्टेशनच्या तिघं वेगवेगळ्या दिशांना काम करत होत्या त्याच्यामुळे लवकर यामध्ये यश या मिळालं पॉईंट टू पॉईंट तपास केला अथक असा तपास केलेला बिलकुल झोप कोणी घेतली नाही आणि याबाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साखरी डिव्हिजनचे मान्य एस, एस डी सर त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि मान्य एस पी साहेब श्रीकांत दिवले सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा उघड झालेला आहे आणि अधिक तपास चालू आहे पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राइब करायला विसरू नका